Audio Jungle. Audio Jungle.
बनावट सोने देऊन दुकानदाराची फसवणूक, राजस्थानमधील दोघांवर हिंगोली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. हिंगोली शहरालगत अकोला बायपास येथे सायकल दुकानदारास जयपूर राजस्थान येथे बोलावून बनावट सोने देऊन दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात आज दिनांक सहा मे रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरालगत अकोला बायपास येथे नामदेव कापसे यांचे सायकलीचे दुकान आहे. याच भागात राजस्थानमधील संजय बघेल हा जे सी बी चालक म्हणून काम करीत होता. काही दिवसापूर्वी त्यांनी नामदेव यांच्याशी ओळख करून मित्राकडे सोन्याची बिस्किटे आणून ती बिस्किटे कमी किमतीत देणार आहे असे सांगितले. त्यानंतर त्यांनी जयपूर येथील मित्रासोबत व्हिडिओ कॉलवरून सोन्याचे बिस्किट देखील दाखवले. दरम्यान सदर बिस्किट घेण्यासाठी नामदेव यांचा फोनपे व गुगल पे खात्यावर एकदा नव्वद हजार रुपये तर दुसऱ्या वेळी नव्याण्णव हजार रुपये सोने देणाऱ्या व्यक्तीला पाठविले. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात जयपूर राजस्थान येथे येऊन सोने घेऊन जाण्यास सांगितले. यावेळी उर्वरित एक लाख रुपये आणण्यासाठी ठरविण्यात आले होते. त्यानुसार नामदेव हे फेब्रुवारी महिन्यात जयपूर येथे गेल्यानंतर त्या ठिकाणी संजय बघेल व त्यांच्या साथीदाराने त्यांना एका जंगलात नेऊन त्या ठिकाणी त्यांच्याकडून एक लाख रुपये घेतले व सोन्याच्या बिस्किटाचा एक तुकडा दिला. या बिस्किटाच्या तुकड्याचे वजन सुमारे बत्तीस तोळे भरले होते. जयपूर येथे परत आल्यानंतर नामदेव यांनी सदर बिस्किटाच्या तुकड्याची एका मित्राकडून खात्री करून घेतली असता सदर बिस्किटाचा तुकडा हा सोन्याचा नसून पितळी असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकारामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच नामदेव यांनी आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी संजय बघेल व अन्य एका विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष वाटरे, महिला पोलीस जमादार मीरा बामणीकर पुढील तपास करीत आहेत.